पाचव्या फेरीमधील उमेदवार निहाय मिळालेली मते पुढील प्रमाणे: आडम नरसय्या नारायण सत्त्याण्णव, चेतन पंडित नरोटे सहाशे बावीस, देवेंद्र राजेश कोठे पाच हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड चोवीस, खिजर कुद्दूस पिरजादे नऊ, फारुख मकबूल शाब्दी दोन हजार सातशे चार, मनीष मधुकर कोमटी वीस, रविकांत रेवप्पा बनसोडे चार, श्रीनिवास रंगप्पा संगेपात बेचाळीस, तौफिक इस्माईल शेख पैलवान तेरा, दत्ता विठ्ठल थोरात सात, देवीदास शंकर दुपारगुडे पाच, प्रदीप नीलकंठ सर्जन चार, मनीष सुभाष गायकवाड पंधरा, योगेश सुभाष शिदगणे तीन, रवी सायन्ना मेहत्रे नायक चौदा, ॲडव्होकेट रोहित मोरे तेरा, विक्रम उत्तम कसबे पाच, एम डी सैफन शेख वीस, डॉक्टर संदीप शंकरराव अडके तेरा, वरीलपैकी एकही नाही एकवीस. पाचव्या फेरीमध्ये एकूण मोजण्यात आलेल्या मतांची संख्या आठ हजार नऊशे त्रेचाळीस. पाचव्या फेरी अखेर उमेदवार निहाय पडलेली एकूण मते: आडम नरसय्या नारायण नऊशे बारा, चेतन पंडित नरोटे तीन हजार दोनशे शहाण्णव, देवेंद्र राजेश कोठे दोन हजार सॉरी चोवीस हजार दोनशे अठ्ठावीस, डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड एकशे दोन, खिजर कुद्दूस पिरजादे छप्पन, फारुख मकबूल शाब्दी अठरा हजार तीनशे ऐंशी, मनीष मधुकर कोमटी पंचावन्न, रविकांत रेवप्पा बनसोडे चौदा, श्रीनिवास रंगप्पा संगेपात सत्तर, तौफिक इस्माईल शेख पैलवान एकशे सत्तावीस, दत्ता विठ्ठल थोरात चौतीस, देवीदास शंकर दुपारगुडे चौदा, प्रदीप नीलकंठ सर्जन बारा, मनीष सुभाष गायकवाड सत्तेचाळीस, योगेश सुभाष शिदगणे दहा, रवी सायन्ना मेत्रे नायक पंचावन्न, ॲडव्होकेट रोहित मोरे त्रेचाळीस, विक्रम उत्तम कसबे पंधरा, एम डी सैफन शेख बहात्तर, डॉक्टर संदीप शंकरराव वाडके चौवेचाळीस, वरीलपैकी एकही नाही शहाण्णव. पाचव्या फेरी अखेर मोजण्यात आलेल्या एकूण मतांची संख्या सत्तेचाळीस हजार सहाशे ब्याऐंशी. धन्यवाद.